मी प्रशांत माळी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा कार्याध्यक्ष आहे. व्यापारी आडते गटाच्या मी उमेदवार आहे बाजार समितीचा. मी माझ्या प्रतिनिधी जो आतमध्ये बसतो त्याचा मी फॉर्म घ्यायला गेलो होतो. मी APMCचं ऑफिस चढलो वरती, समोर कपिल विष्णू थळे माजी सभापती, त्याच्यावर 4-5 मुलं आले. डायरेक्ट मला असा धक्का मारला आणि मला शिवीगाळ केली. मला बोलले तुझ्या मी गोळ्या घालीन, बोलतो मला तू ओळखत नाही, माझी 200 कोटीची प्रॉपर्टी तुम्हाला ओळखत नाही, माझ्या भ्रष्टाचाराबद्दल तू का बोलतो? आणि डायरेक्ट मला मारहाण करायला चालू केली. त्यावर 4-5 पोरं होते. मला इथं बघा नखं बिखं लागले, पाय माझा लचकला, पाय हे केला. आता मी बाजारपेठ पोलीस स्टेशनला ते NC लिहित होते. मला NC येऊन फायदा नाही, त्याची FIR झाली पाहिजे, आलं लक्षात. कारण की हे बघा इकडे हे सगळं झालेलं आहे, नखं बिखं मारले, रक्त निघाले. माझ्या पायाला थोडासं वाटतं की म्हणजे लचकलं की फ्रॅक्चर झालं, खूप दुखतोय. त्यामुळे माझी विनंती, मी सन्माननीय DCP आपले झेंडे साहेबांना फोन केला होता. साहेब बोलले प्रशांत मी पुण्याला आहे, पण मला अपेक्षा आहे की हे जी म्हणजे पैशाच्या जोरावरची काय, आज मला तुम्ही सांगा ना, म्हणजे भ्रष्टाचारबद्दल आम्ही बोलायचं नाही का? मला माहिती नाही फुल मार्केटबद्दल भ्रष्टाचार आहे, इथे APMCच्या जागेवर का पेट्रोल पंपात आणि याच्या कार्यकाळातच झाला आहे, 6 वर्षाच्या या कार्यकाळात झाला. माझी सन्माननीय ठाणे CP यांच्याकडे माझी विनंती की साहेब मला सिक्युरिटी द्या, मला सुरक्षा राहा, नाही तर माझी आज एक गोळ्या घ्यायची बघा 100% तिकडे रिव्हॉल्वर असेल, त्याशिवाय तो बोलला नाही. त्यामुळे माझी विनंती आहे पोलिसांना, इथे FIR करा, पण मला तात्काळ सुरक्षा पुरवा, नाहीतर हे गरीबाला या भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब यांनी जी लोकशाही काढली त्या लोकशाहीमध्ये सामान्य माणूस उभा राहू नाही शकत. साहेब माझी विनंती. Thank you.